राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाचे भाव, बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये खाली आल्यामुळं मोठ्या संकटाचा सामना त्या ठिकाणी करावा लागतोय. एका बाजूला दुधाचा उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे, पशुखाद्याचे भाव गगनाला भिडलेला आहे, चाऱ्याचा प्रश्न गंभीर असताना आणि चाऱ्याचे भाव वाढलेले असताना एकंदरीत सगळाच उत्पादन खर्च वाढलेला असताना त्या ठिकाणी दूध व्यवसाय मोडकळीस येतो की काय अशी भीती निर्माण झालेली असताना ज्या दूध व्यवसायावरती ग्रामीण अर्थकारण चालू आहे तो दूध व्यवसाय संपुष्टात येतो की काय अशी भीती निर्माण झालेली असताना सरकारने या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज होती. परंतु एका बाजूला राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पाठीमागचं पाच रुपये अनुदान कंटिन्यू करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. हा निर्णय घेत असताना राज्य सरकारने बत्तीस रुपये दर हा तीन पाच फॅट आणि आठ पाच पॉईंट एस एन एफला त्या ठिकाणी जाहीर केला होता. तो दर आज सव्वीस सत्तावीस रुपयापर्यंत खाली आलेला असताना हे पाच रुपयाचं अनुदान देऊन देखील कुठलाही फायदा त्या ठिकाणी होणार नाही. आणि या उलट केंद्र सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. दहा हजार टन दूध पावडर आयात करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. एका बाजूला पाच रुपये अनुदानाचं गाजर शेतकऱ्यांना राज्य सरकार दाखवत आहे आणि दुसऱ्या बाजूला केंद्र सरकार असा आत्मघातकी निर्णय घेऊन दहा हजार टन दूध पावडर आयात करण्याचा निर्णय घेत आहे. याच्यातूनच आपल्या लक्षात येईल की सरकार या ठिकाणी एका बाजूला पाच रुपये अनुदानाचं गाजर दाखवून दुसऱ्या बाजूनं शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे. दूध पावडर आयात केल्यामुळं पुन्हा एकदा दुधाचे दर त्या ठिकाणी खाली येणार आहेत आणि दुधाचा एक लिटरचा उत्पादन खर्च जर आपण पाहिला तो शासनाच्या राहुरी कृषी विद्यापीठाने काढलेला उत्पादन खर्च आहे बेचाळीस ते त्रेचाळीस रुपये. एवढा उत्पादन खर्च असताना जर तुम्ही आम्हाला पाच रुपयाचं अनुदान पकडलं तर एकोणतीस ते तीस रुपयाच्या पुढे भाव आम्हाला मिळणार नाही. एवढा तोटा जर आमचा होणार असेल तर मग सरकारने पाच रुपयाचं अनुदान देऊन देखील कुठलाही फायदा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होणार नाही. त्यामुळं या विरोधामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक भूमिका घेणार असून विभागवार राज्यामध्ये राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली दूध परिषदा घेण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये, उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये पिंपळगाव खडकी या ठिकाणी, आंबेगाव तालुक्यामध्ये त्या ठिकाणी बुधवार दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता पिंपळगाव खडकी या ठिकाणी त्या ठिकाणी भव्य अशी दूध परिषद होणार आहे आणि त्या ठिकाणी पुढील आंदोलनाची दिशा आम्ही त्या ठिकाणी ठरवणार आहोत.